नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रात धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ हे झालेलं आहे. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. रिक्षा टॅक्सीवाल्यांच्यासाठी 13 योजनेतून त्यांना लाभ मिळणार आहे. ज्यांचे रिक्षाचे परवाने आहेत तेच ते अर्ज करू शकतील. लवकरच ऑनलाईन चालू होईल सभासद होण्याची. चर्चगेट येथं मुख्य कार्यालय आणि प्रत्येक RTO कार्यालयात कार्यालय होणार आहे. त्या मंडळाचे अध्यक्ष हे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब आहेत आणि परिवहन मंत्री मिसाळताई ह्याही उपाध्यक्ष आहेत. सर्व कामकाज आता झालेले आहे आणि आता जिल्हास्तरीय कार्यालय लवकर होतील आणि जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री त्या जिल्हा कार्यालयाचे अध्यक्ष असतील. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि दोन संघटनांचे प्रतिनिधी त्याच्यावरती, रिक्षा टॅक्सी संघटनांचे प्रतिनिधी जिल्हास्तरीय समितीवरती नियुक्त केले जातील. तर असे काही रिक्षा संघटनांचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी पालकमंत्र्यांना एक अर्ज द्या जावा की बाबा मी ह्या जिल्ह्यावरती प्रतिनिधी करणार आहे, रिक्षा चालकांच्यासाठी समस्या मांडणार आहे, तरी मला मंडळावरती घ्या म्हणून प्रत्येक संघटनेनं देऊन टाका अर्ज. पालकमंत्र्यांनी द्यायचं. प्रत्येक जिल्ह्यात 36 कमिटी आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री हे त्या कमिटीचे, जिल्हा कमिटीचे अध्यक्ष आहेत. तर आता कोण कोण रिक्षा संघटनांच्या प्रतिनिधींना जिल्हा समितीवर जायचं आहे, प्रत्येकानं अर्ज द्या ना, द्या जावा पालकमंत्र्यांच्याकडे जायचं, मग त्याची चौकशी होईल आणि मग तुम्हाला त्या मंडळावरती सदस्य म्हणून घेतलं जाईल. तर रिक्षा चालकांना तुमच्या मंडळाचं नाव आता तरी माहिती असून द्या, धर्मवीर आनंद दिघे साहेब मीटर्ड रिक्षा टॅक्सी कल्याणकारी मंडळ. ह्या योजनेतून तुम्हाला 13 योजनांचा लाभ मिळणार आहे. मंडळाच्या फॉर्म हे मराठी आणि हिंदी ह्या दोन्ही भाषेत आहेत आणि ते स्वतःच्या मोबाईलवरूनच भरायचे आहेत. हे प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. लवकरच ही ऑनलाईन चालू होईल, पण त्या परवानाधारकाला स्वतः एक पाळी चालवावी लागणार आहे. गाडी त्याच्या नावावर पाहिजे, गाडीचे पेपर अपडेट पाहिजेत आणि हेही लक्षात ठेवा की तुमचं राशन कार्ड पाहिजे तर तुम्हाला त्या मंडळातून काही लाभ मिळतील. आणि वेबसाईटसुद्धा तयार झालेली आहे. लवकरच मंडळाचं कामकाज चालू होईल थोड्याच दिवसात, महिन्याभरात. तर प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्यांनी हा व्हिडिओ शेअर करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत जावा, त्यातून तुम्हाला माहिती मिळेल. धन्यवाद.